सगळ्यात आधी मी तर शोधत होतो एखादी रोमॅन्टिक फिल्म. माझ्या सगळ्यात आवडता आणि जवळचा जॉनर किंवा ज्याच्यामुळे माझी ओळख निर्माण झाली तोच मी त्याच्यापासून वंचित आहे.
की aarpar ही अशी गोष्ट आहे जी सगळ्यांना रिलेटेबल आहे. म्हणजे कारण प्रेम ही खूप युनिव्हर्सल भावना आहे. म्हणजे माझ्या आई वडिलांनाही तितकीच आवडणारे aarpar, जेनझीजनाही आवडणारे, म्हणजे माझा भाऊ जेनझी आहे, मी मिलेनियल आहे, आपण आपल्या सगळ्यांनाच आवडणारे. ललित को प्रोड्युसरही आहे या फिल्मचा, सो हे त्याचं खूप जास्त क्रेडिट आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. aarpar चित्रपट येतोय प्रेक्षकांच्या भेटीला आणि या इंटरव्ह्यू मध्ये aarpar उत्तरं देण्यासाठी माझ्यासोबत आहेत हृता आणि ललित. कसे आहात?
खूप छान.
मस्त.
म्हणजे हे मी ऍक्च्युली नंतर सांगणार होते, पण मी आधीच सांगते की ह्या सगळा सेटअप इंटरव्ह्यूचा हा ललितने केलेला आहे. तर thank you ललित. जर ही फ्रेम खूप छान दिसत असेल तर याचं 80% क्रेडिट हे ललितला जातं. Lalit, thank you so much.
सचिनलाही तितकंच जातं. सचिन गुरव ज्यांनी आमचे खरं तर पोस्टर डिझाईन आणि सगळे लोगो डिझाईन केले.
अगदीच. पण खूप दिवसांनी मराठीमध्ये एक फ्रेश टॉपिक आलाय आणि हा फ्रेश जेव्हा आम्ही पत्रकार जेव्हा किंवा डिजिटल मीडिया जेव्हा आमच्याकडे एक फोटो येतो, फ्रंट पेज असतं किंवा पोस्टर असतं, तर जे फ्रेशनेस आहे ना, जो पिंक आणि व्हाईट कलर, तो खूप छान दिसतोय. म्हणजे त्यातूनच चित्रपटात काय असेल किंवा काय नसेलही, आपण रॅपर बघून जास्त अट्रॅक्ट होतो असं म्हणतो, पण रॅपर फार सुंदर झालंय.
Thank you.
चित्रपट कसं आहे, आतमध्ये चॉकलेट कसं आहे, आता आपण बघणार आहोत. मला तुमच्या दोघांविषयी ना नेहमी असं वाटतं की जेव्हा ललित आणि हृता चित्रपट करतात ना, तेव्हा खूप विचार करून करतात. मला असं नाही की हे होत की 4 महिन्यांनी की ललितचा चित्रपट येतोय की हृता एव्हरी सेकंड फिल्म मध्ये मला दिसते, मग क्युरियोसिटी अजून वाढते. मग या चित्रपटात असं काय आहे की या दोघांनी हा बोलले असतील. जेव्हा स्क्रिप्ट आली ललित की aarpar आपण करतोय, तर तू रेडी आहेस का? तर ऑब्व्हियसली तू सांगितलं असेल की नाही, मला स्क्रिप्ट वाचावी लागेल, गोष्ट काय, का आवडली किंवा का असं वाटलं की आता केलं पाहिजे?
सगळ्यात आधी मी तर शोधत होतो एखादी रोमॅन्टिक फिल्म, कारण माझ्या अचानक लक्षात आलं की मी जे काही सिनेमे करतोय ते वेगवेगळ्या जॉनर मधले आहेत, पण माझ्या सगळ्यात आवडता आणि जवळचा जॉनर किंवा ज्याच्यामुळे माझी ओळख निर्माण झाली तोच मी त्याच्यापासून वंचित आहे.
हो,
तर रोमॅन्टिक फिल्म्स मी शोधत होतो, पण त्यातही मी काहीतरी चांगलं स्क्रिप्ट शोधत होतो किंवा असं स्क्रिप्ट शोधत होतो की जे मला रिलेट होईल किंवा मला असं वाटेल की ते लोकांना रिलेट होईल. तर जेव्हा गौरव ते स्क्रिप्ट घेऊन आला तेव्हा मला असं वाटलं की हे ते स्क्रिप्ट आहे, याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी आहेत, हे आत्ताच्या जनरेशनला कळू शकेल किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचेल असं हे स्क्रिप्ट आहे. त्यांचं म्हणणं, त्या कॅरेक्टर्सचं म्हणणं हे खूप आत्ताचं आहे, यंग आहे आणि जे फ्रेश जे तू म्हणतेस ते सगळं त्या स्क्रिप्टमध्ये होतं.
अगदीच सेम. हृता, तुझ्यासोबत हे झालंच असेल की हृता मी तुझं कास्टिंग करतोय पण तू करशील का? <laughs> तर तू बोलली असेल की मी स्क्रिप्ट वाचते किंवा गोष्ट ऐकते. तर का ही प्राची आवडली?
मी ऍक्च्युली 2-3 वर्ष आधीच ही स्क्रिप्ट ऐकली होती आणि तेव्हाच मी त्याला सांगितलं होतं गौरवला की मला हे करायचंय, मला आवडेलच हे करायला.
ओके.
आणि 2022 मध्ये I think ऐकली होती आणि 2024 मध्ये आम्ही शूट केली नोव्हेंबरमध्ये. तेव्हाही त्यांनी मला सांगितलं होतं की ललित आणि तू असे डोक्यात आहेत. त्यामुळे I think आमची फिल्म खूप भाष्य करते मॅनिफेस्टेशनवर, तर हे गौरवचंच मॅनिफेस्टेशन आहे असं मला खूप जेन्युअनली वाटतं. आणि ऑब्व्हियसली आम्हालाही खूपच स्क्रिप्ट आवडली. आणि लाईक ललित सेड की aarpar ही अशी गोष्ट आहे जी सगळ्यांना रिलेटेबल आहे. म्हणजे कारण प्रेम ही खूप युनिव्हर्सल भावना आहे. म्हणजे माझ्या आई वडिलांनाही तितकीच आवडणारे aarpar, जेनझीजनाही आवडणारे, म्हणजे माझा भाऊ जेनझी आहे, मी मिलेनियल आहे, आपण आपल्या सगळ्यांनाच आवडणारे.
हो.
कारण प्रेम हे म्हणजे त्याला काही एज लिमिट नाहीये. सो ते कधी कुठल्या वे मध्ये कुठली म्हणजे कुठला सीन कधी हिट करेल you never know. So that is, आणि I think तीच ताकद आहे या स्क्रिप्टची की कुठल्या ना कुठल्या वे मध्ये ती तुम्हाला रिलेट होते. आणि काही त्याच्यात एक एक असं टिपिकल लवी डवी काही नाहीये. एकदमच when I say relatable, it is very realistic. आणि अमर आणि प्राची हे म्हणजे तुम्हाला असं वाटेल की अरे बापरे, आमच्या घरी कॅमेरा लावला की काय, हे मला जेन्युअनली असं वाटतं. सो म्हणून आणि there was no question की हे नाही करायचं, कारण एका ऍक्टरला अजून काय हवं असतं.
अगदीच.
म्हणजे तू जसं म्हटलं की जसं गाणं, म्हणजे आमची गाणी, आमच्याकडे 8 गाणी आहेत आणि डान्स नंबर आहे, गोंधळ आहे, ठुमरी आहे, रोमॅन्टिक सॉन्ग आहे.
हो.
म्हणजे अजून काय हवंय ऍक्टरला की तुम्हाला एका फिल्ममध्ये तुम्हाला हिरो हिरोईन म्हणून तुमचा डिरेक्टर दाखवतोय, प्लस तुम्हाला सगळंच, म्हणजे platter of emotions you have. तुला फक्त म्हणजे इथे आता घास आहे तर तुला फक्त तो नीट खायचा आहे, एवढंच करायचं आहे. सो I think आम्ही दोघांनी प्रयत्न केलाय, जो I am very sure की लोकांना आवडेल.
खूप मस्त. पण आता ललितना म्हणता म्हणता एक बोलला की ज्याच्यामुळे तुला ओळख मिळाली त्यापासून तू वंचित आहेस असं तू म्हणाला आणि म्हणून हा चित्रपट केलास. पण अशा वेळेला प्रत्येक वेळेला रोमॅन्टिक करताना प्रत्येक वेळेला तो रोमॅन्स वेगळा दिसला पाहिजे किंवा प्रत्येक वेळेला तो ललित वेगळा दिसला पाहिजे, प्रत्येक वेळेला तेच इमोशन्सने आले पाहिजे जे प्रेमात किंवा एक मालिका करताना जी तुला ओव्हरनाईट सक्सेस मिळाला किंवा ओव्हरनाईट फेम मिळाला तेच नाही दिसलं पाहिजे.
बरोबर बरोबर
मग परत असं होईल की अरे मी तोच दिसलोय.
बरोबर.
तिथे किती मेहनत गेली?
तिथे मेहनत फार नाही घ्यावी लागली, कारण गौरवने खूप काम करून ठेवलं होतं. आमचा जो डिरेक्टर आहे आणि लेखक आहे या सिनेमाचा, त्यांनी ही जी सगळ्या वेगवेगळ्या शेड्स आहेत, वेगवेगळे इमोशन्स आहेत, ते कागदावर ऑलरेडी लिहून ठेवले होते की ज्या सगळ्या इमोशन्स मध्ये अजून लोकांनी मला बघितलेलं नाही, माझं काम बघितलेलं नाही आहे, ते तितकंच त्याच्यामुळे ते अजून जास्त खरं आणि रिलेटेबल वाटणार आहे तुम्हाला. कारण प्रेमात असताना आपलं सगळ्यांचं हे सगळं होत असतं आपल्या बरोबर. आपण तितके वल्नरेबल सुद्धा होतो, आपण तितके रागात सुद्धा जातो, आपण चिडतो, भांडतो, या सगळ्या गोष्टी होतात आपल्या बरोबर.
हो.
आणि ते सगळं त्याने आणलं होतं त्या कॅरेक्टर्समध्ये. तर मला वाटतं की त्याने खूप काम सोपं करून ठेवलं होतं. ते फक्त जाऊन तिथे काम करायचं होतं, एवढंच एवढंच फक्त राहिलं होतं.
अगदीच. आणि एक दोघांचा फोटो मस्त व्हायरल होतो ज्याला तुम्ही 11-11 टॅटू आहे तुमच्या हातावर.
करेक्ट.
ऋता, किती विश्वास आहे मॅनिफेस्टेशनवर? कारण का मला सगळ्यांना सांगायला आवडेल की ऋता आणि मी बॅचमेट आहोत. तर ऋताने तेव्हापासून मॅनिफेस्टेशन केलेलं की तिला या इंडस्ट्रीमध्ये यायचंय.
हो,
सो प्रेमाच्या बाबतीत जेव्हा मॅनिफेस्टेशन येतं तेव्हा दोघांचा किती विश्वास आहे की प्रेमाच्या बाबतीत केलं ना मॅनिफेस्टेशन तर ते होतच किंवा ते होईलच?
माझा ओव्हरऑलच विश्वास आहे. आणि कारण मी हे कायमच म्हणते की इंटेंट हा चांगला असेल ना तर ते यश मिळतच, यशपेक्षा रिझल्ट मिळतोच तुम्हाला. त्यामुळे नुसतं प्रेमच नाही, पण आपण कधीतरी कुठेतरी असं रॅन्डमली बोलतो अगं, आपल्याही लक्षात येत नाही, आणि जेव्हा ते घडतं तेव्हा आपण म्हणतो की हो शिट, मी हे बोलले होते. म्हणजे मी असं कायम म्हणजे स्कूलमध्ये असताना पण होईना किंवा रॅन्डम म्हणजे चाइल्डहुड पण बेसिकलीच ना मला हे फॅसिनेशनच होतं की मला जग फिरायचंय कायमच, मला ते बॉक्स जगायचंच नाही, हेच एक फिलिंग आहे. पण अगेन मी तेवढी रुटेड आहे, त्यामुळे अँकर्ड I was, मी पहिल्यापासूनच होते, पण जग फिरायचं, एक्सप्लोअर करायचं हे होतंच. त्यामुळे असं एकदा रॅन्डमली म्हणाले होते की यार एवढे तर पैसे कमवायला पाहिजे यार, की 3 इंटरनॅशनल ट्रिप्स कुठेच नाही होते, एक प्रोजेक्ट झालं की फिरायला जायचं असं, आणि मी आता ते जगतीये. तर मला असं होतं की मी कधीतरी कुठेतरी रॅन्डमली बोलले होते जेव्हा मला काहीच अफोर्डेबल नव्हतं. सो I feel की तेव्हा पण ते कदाचित असं बोलतो. त्यामुळे आता I think मी खूप माइंडफुल झाले आहे. आत्ता हे खूप वाढलंय की ह्याला मॅनिफेस्टेशन म्हणतात, मग आपण हे युनिव्हर्स आधी म्हणजे कुठे we just use to say की ओके मला हे करायचंय, आणि ते 5 वर्षांतर झाल्यावर तू आत्ता कसं ना माइंडफुल जगणं हे खूप लोकांनी अंमलात आणलंय.
हो हो.
तर मला असं वाटतं की ते thank God की मला खूप अर्ली एजमध्येच किंवा अर्ली माझ्या ग्रोईंग अप मध्येच मला हे कळायला लागलं आणि मी तशी खूप माइंडफुल जगणारी व्यक्ती आहे. So I believe a lot in manifestation. म्हणजे इंटेन्शनल I don't know, कारण मी असं हा आता मी हे ठरवलं आता मला हे मिळणार, हे मी असं कधी केलेलं नाही. Because थोडं गोईंग विथ the flow, आता ह्या फील्डमध्ये आल्यावर म्हणजे थोडंसं आता गोईंग विथ the flow करायलाच लागतं, तुमचं सगळंच ठरवून काही चालणार नाही. सो ज्या गोष्टी ठरवता येतात तेवढ्या मी ठरवते, पण काही I know magic happens आणि तर ते आहे, तेवढा विश्वास आहे माझा डेफिनेटली.
अगदीच. तुझ्यासाठी काय मॅनिफेस्टेशन किंवा काय वाटतं, आहे विश्वास?
मला माझे मित्र म्हणतात की मी करत असतो किंवा माझ्या काही गोष्टी अशा असतात मी जे बोलत असतो आणि मग ते घडत असतात माझ्या बरोबर. तर मला वाटतं की आपल्या शब्दांमध्ये आणि आपल्या विचारांमध्ये ती ताकद असते. आपण लहानपणी सहलीला जायचं असेल तर विदाऊट अलार्म आपण बरोबर त्या वेळेला उठतो जे वेळ आपण ठरवलेली असते, किंवा अजूनही असं होतं. तर आपण मनापासून जर एखादी गोष्ट जर ठरवली तर आपलं माइंड काय पद्धतीने काम करू शकतं ते अजून आपण एक्सप्लोअर नाही केलेलं आहे पूर्णपणे. सो मला वाटतं की आहे या गोष्टी अशा अशा होऊ शकतात जर तुम्ही तितकं ठरवलं तर. आणि मॅनिफेस्टेशन हे प्रेमाच्याच गोष्टींबद्दल असतं. सो प्रेमाचं मॅनिफेस्टेशन म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की मॅनिफेस्टेशन हे नेहमी तुम्हाला आवडतं काय, तुम्हाला प्रेमाचं काय वाटतं, तुम्हाला जवळचं काय वाटतं, तुम्हाला काय हवं असं वाटतंय, त्याच गोष्टींबद्दल होतं.
हो.
सो मला वाटतं की आपण माइंडफुल राहिलं पाहिजे, आपण काय विचार करतोय, आपण काय बोलतोय त्याच्याबद्दल.
हे नाव जेव्हा रिव्हील झालं aarpar, तेव्हा माहिती नव्हतं लव्ह स्टोरी आहे की ऍक्शन ड्रामा आहे किंवा काय असणार आहे त्याच्यात. तुझ्यासाठी प्रेमात aarpar जाणं म्हणजे काय? किंवा एक असतं ना, प्रत्येकाने एक बॉर्डर असते की माझ्यासाठी नस कापून घेतात, रक्ताने नाव लिहितात, तर काही काही लोकांना ते नको असतं, पण काही काही लोकांना ते खूप छान वाटतं की अरे माझ्यासाठी याने रक्ताने लिहिलंय. तर ऋतासाठी aarpar जाणं काय प्रेमात?
माझं असं काही एक्स्ट्रीम नाहीये, पण अगेन it's very subjective. माझं एवढंच आहे की एक्स्ट्रीमली म्हणजे जज न करणं हे माझ्यासाठी aarpar जाणं.
ओके.
या म्हणजे एम्पथी असणं टुवर्ड्स इच अदर, म्हणजे for that matter not in just relationship, पण एकंदरीत आपल्या आजूबाजूच्या सगळ्या बऱ्याच लोकांवर प्रेम आहेच, म्हणजे ते डेफिनेशन फक्त वेगळं आहे.
वेगळं आहे.
तर तसं मला असं वाटतं की बेसिक एम्पथी आणि अजिबात जज न करणं, ओके ठीक आहे, ओके असं असू शकतं, ठीक आहे असं होऊ शकतं, म्हणजे ते समजून घेणं एक. आणि also I think it has come with maturity, it has come with age. हे तुम्हाला 20व्या वर्षी विचारलं असतं तर माझं उत्तर वेगळं असणार आहे डेफिनेटली.
वेगळं.
पण आता मला हे जेन्युअनली वाटतं की फक्त बाजू समजून घेता जरी आली ना, समजून ऐकता जरी आली ना, म्हणजे लिस्नर तरी होता आलं ना तरी माझ्यासाठी फार आहे, ते खूप आहे. कारण आयुष्यात नाही आहेत बरेचसे, म्हणजे एकंदरीतच माणसांमध्ये लिस्निंग थोडं कमी आहे. तर मला ते वाटतं की नुसतं छान कोणी एक समोरच्याचं आपल्याला म्हणणं, आपल्याला सवय खूप पटकन रिॲक्ट करायची. मला असं वाटतं की नुसतं त्या व्यक्तीने समजा अच्छा काय म्हणते हे ऐकून जरी गेलं तरी माझ्यासाठी खूप आहे ते.
खूप सोपं आहे पण खूप इझी आहे, खूप कठीण आहे.
खूप कठीण आहे पण ते.
<laughs> तुझ्यासाठी काय aarpar जाणं प्रेमात?
मला वाटतं काही करू शकणार आणि ते काहीही मध्ये काहीही आलं पाहिजे, म्हणजे काहीही, मग त्याला लिमिट नसलं पाहिजे, मग ते aarpar जाणं होऊ शकतं की मग त्याला काही बाउंड्रीज नाही. तुम्ही ठरवू नाही शकत काही गोष्टी, तुम्हाला माहित नाही तुम्ही हे करू शकताय का नाही करू शकत, पण जेव्हा तुम्ही ते करता तेव्हा तुम्हाला असं वाटतं की मी हे करू शकलो कारण मी aarpar गेलोय ह्या व्यक्तीसाठी, ह्या गोष्टीसाठी, ज्याही गोष्टीसाठी तुमचं प्रेम आहे त्याच्यासाठी.
तुम्ही पहिल्यांदाच म्हणजे या सेटवर एकत्र भेटला की आधीपासून ओळखत होता?
नाही, तोंड ओळख होती फक्त.
हो. पण हा पोस्टर मी मगाशी तिला बोलते, हा पोस्टर जेव्हा बघतो तर असं वाटतच नाही की पहिल्यांदा भेटले असाल किंवा एक नाव असतं इंडस्ट्रीमध्ये की ऋता आहे की ललित आहे की माहिती आहे. एक जेव्हा पहिल्यांदा समोरासमोर आला की ओ माझा को स्टार किंवा माझी को स्टार, काय वाईब मॅच झाली की अरे याच्यासोबत मी पुढचे 25 दिवस मी स्ट्रेस फ्री मी असणार आहे, काय एक वाईब होती?
आणि मला असं वाटतं की ऑकवर्डनेस आमच्यात तसं नव्हताच, कारण ऑल्सो लाईक I said की एकमेकांबद्दल प्रचंड रिस्पेक्ट आहे, एकमेकांची कामं बघितलेली आहेत. Also a very special thing is we share the same birthday. आमचा दोघांचाही वाढदिवस 12 सप्टेंबरला असतो आणि आमची फिल्म रिलीज होतीये 12 सप्टेंबरला.
हे खरंच इंटरेस्टिंग आहे,
तुला माहित नव्हतं तुला.
हो,
मला नव्हतं माहिती.
<laughs>
सो I think एक असं एक इतकी वर्ष एक साधारण happy birthday partner, happy birthday, एवढंच आमचं कॉन्व्हर्सेशन आणि एवढंच, म्हणजे सिरियसली ह्याच्या पलीकडे काहीच नाहीये.
येस, एवढंच.
आणि मोर ऑफ I think एवढा ईज कामामध्ये येऊ शकला ते त्याचं क्रेडिट कम्प्लिटली ललितचं आहे. म्हणजे तुम्हाला खूप आधीपासून होते, मी अशी पटकन जाऊन बोलणारी तशी नाही नव्हतेच कधीच पासून, पण I think आमच्याकडे वेळही नव्हता टू ब्रेक the ice आणि मग केमिस्ट्री ऑन पहिल्या दिवसापासून we had to, कारण पटकन आम्ही दोनदा वाचन केलं फक्त शूटला जायच्या आधी, कारण आमच्याकडे वेळच नव्हता आणि we are very tight on location, म्हणजे ऑन the time line, कारण 40 लोकेशन आहेत फिल्ममध्ये आणि आम्ही ते 23-24 दिवसात शूट केलेले आहेत.
खूपच कमी वेळ होता, खूप कमी वेळ होता, खूप कमी वेळ. हो, 24 दिवस.
आणि we just, I don't know, we just connected, we just
काय वाईब होती एक तिच्यातली की, कारण का ती जसं बोलली की ती पटकन मिक्स नाही होत.
ते कम्फर्ट जो आहे ना तो एकट्याकडून नाही काय होऊ शकत, म्हणजे त्यामुळे ते दोन्ही बाजूने होतं, ते तिच्या बाजूनेही तितकंच होतं.
हो
आणि मला वाटतं ती कामाबद्दलची सिन्सिअरिटी आणि एकमेकांबद्दलचं रिस्पेक्ट, तर त्या दोन गोष्टी जेव्हा इंटॅक्ट होत्या ना तेव्हा ही एनर्जीच कळत होती आपल्याला की आपण हे इंटेन्शन्स जे आहेत आपलं काम करायचंय ते खूप क्लिअर होते, की तिथे नो नॉनसेन्सपणा होता सगळा, फक्त आणि फक्त काम, बाकीच्या गप्पाच मारलेल्या मला आठवत नाही आम्ही, काहीच नाही, म्हणजे फक्त आणि
तेच म्हणजे हो, मलाही तेच वाटते की the whole intent of the entire unit, म्हणजे आम्ही दोघंच नाही म्हणत आहोत, एकच होतं की यार हा सीन चांगला झाला पाहिजे, ही मोमेंट चांगली झाली पाहिजे, ही फिल्म चांगली झाली पाहिजे, that's it. म्हणजे फ्रॉम आर प्रोड्युसर्स, आमचे डिरेक्टर तर ऑब्व्हियसली, पण इव्हन आमच्या सेटवरचे स्पॉट दादा, एव्हरीबडीज इंटेंट वॉज एकच की आपण काहीतरी खूप छान बनवतोय आणि हे छानच झालं पाहिजे. सो I think ते सगळं पण खूप म्हणजे सेटचं वातावरण हे खरंच खूप हेल्दीच पाहिजे तरच तुम्ही असं काम करू शकता. जे आणि ललित को प्रोड्युसरही आहे या फिल्मचा, सो हे त्याचं खूप जास्त क्रेडिट आहे, कारण एका पद्धतीने एक डेकॉरम मेंटेन करणं हे, आणि तो स्वतः एक कलाकार असल्यामुळे ना त्याला म्हणजे एक कलाकाराला त्याची बाजू सांगावीच लागत नाही, कारण त्याला ती माहिती आहे.
येस, माहिती असेल.
त्यामुळे it was very easy, कारण our schedule was not easy. म्हणजे असं नव्हतं की ते कम्फर्टेबल शूट होतं. मे बी कम्फर्टेबल म्हणजे मी कुठल्या हिशोबाने म्हणते की लिनियरच चाललंय, कारण if you see the film तुला कळेल की हे थोडं आहे एक्झॉस्टिंग, इमोशनली एक्झॉस्टिंग.
हो,
आणि तुम्ही असं नव्हतं की ते काही सोपं शूट आहे की अरे आलो लव्ह स्टोरी शूट केली, असं नाहीये ते. गौरवने खूप छान म्हणजे basic between the lines ही त्यांनी लिहिले आहेत, मी असं म्हणेन की आमचं कामच आहे ते परफॉर्म करणं. पण I am just saying की overall the intent of everybody on the film was की हे खूप भारीच झालं पाहिजे. तर हे फक्त आमच्या दोघांचंच नाही, हे सगळ्यांचंच क्रेडिट आहे. म्हणजे आम्ही दोघं खूप लकी आहोत की म्हणजे अशी टीम मिळाली जेन्युअनली.
करेक्ट. अशी टीम आम्हाला मिळाली.
म्हणजे
अगदीच. पण मला खरंच गौरवबद्दल विचारायचं होतं, कारण का जेव्हा तो इथे होता आता मगाशी, तो फार यंग आहे. म्हणजे मी आधी त्याला ओळखत नव्हते, जेव्हा मला ऋताने ओळख करून दिली, म्हटलं हाय, इतका मोठा चित्रपट, 8 गाणी, इतका मोठा क्रू, 25 लोकांना सांभाळणं, त्यात इतकं यंग असणं, कसं मॅनेज केलं? कारण का कसं होतं, सेटवर एखादा यंग डिरेक्टर असेल ना की अरे मग याच्याकडून होईल का, हे का, हे खूप जजमेंटल बऱ्याच पातळीवर होतं.
बरोबर.
ही फिल्म लिहिणं आणि तितक्याच ताकदीने डिरेक्ट करणं, आणि सेटवर मी आताही ललित सोबत तो होता, प्रत्येक गोष्ट तितकीच परफेक्ट पाहिजे हे असणं, किती फॉर्च्युनेट आहात की असा डिरेक्टर या चित्रपटाला लाभला.
एकदम यंग आहे तो, पण मला वाटतं की पॅशन आणि स्वप्न आहेत कोणाची किती मोठी असू शकतात, त्याला कधीच लिमिटेशन नसतं. तर ते त्याच्यामध्ये होतं, त्याला क्लॅरिटी होती. जेव्हा भेटलो तेव्हापासून त्याच्या कागदावर दिसत होता म्हणजे काय क्लॅरिटी त्याची, की काय त्याला करायचंय. आणि आपल्याला प्रत्येकाला आपल्या प्रवासात कधीतरी असं होतं की कोणीतरी आपल्यावर विश्वास टाकावा. आपल्याला हवं असतं त्यावेळेला की कोणीतरी आपल्यावर विश्वास टाकावा. तसं तो त्या वाटेवर होता की त्याच्यावर कोणीतरी विश्वास टाकावा. आणि त्याचं पॅशन बघून म्हणजे कोणीच मला वाटत नाहीये की त्याला मदत करायचा प्रयत्न केला. सगळ्यांना ते दिसत होतं की तो जे करू शकणार आहे किंवा ते जे काही त्याने लिहिलंय त्याचं काय होऊ शकतं ते. तर मला वाटतं की असं काहीतरी आपल्याला आत्ताच्या काळात जे करायचंय, हे इतक्या पोटतिडकीने सांगणारा लेखक दिग्दर्शक एकच माणूस, जितक्या जिद्दीने जितक्या जितक्या मेहनतीने तो त्याच्यावर काम करत होता, त्या स्क्रिप्टवर, त्याच्या सगळ्या गोष्टींसाठी ते दिसत होतं. त्याच्यामुळे आम्ही खरंच लकी आहोत त्या ह्याच्याने की अशा डिरेक्टर बरोबर काम करायला मिळालं. आणि जेव्हा त्यांची पहिली फिल्म असते ना, तेव्हा एक अजून वेगळी एनर्जी लागते. हे फक्त प्रोजेक्ट नाहीये त्याच्यासाठी की एक फिल्म केली असं नाहीये त्याच्यासाठी, त्याची पहिली फिल्म आहे, ही शेवटपर्यंत त्याची पहिलीच फिल्म राहणार आहे. तर आम्ही आहोत या फिल्मचा पार्ट.
खरंच खूप एक्झॅक्टली खूप ग्रँड होणार आहे हे. पण ऋता, खरंच केस कापले तू या फिल्मसाठी, ती मुवमेंट काय होती?
हा.
कारण का आर्टिस्ट बऱ्याचदा स्वतः डिमांड करतात की आपण विग लावूया किंवा आपण थोडंसं काहीतरी वेगळं करूया. केस कट करणं फार मोठा डिसिजन होता, तो कसा घेतलायस?
नाही, ऍक्च्युली मला तर असं झालं ना की 10 वर्ष मी कंटिन्युटी मेंटेन केली आहे टेलिव्हिजन करताना, <laughs> तर मी आता मला असं होतं की नाही, if I get a chance to experiment तर मी ते करणार आहे. आणि ऑल्सो एक असाही विषय आहे की मला फार वीग लावायला नाही आवडत. म्हणजे मला ते थोडंसं, कारण हे बघ, आपण लक्झरी शूट करत नाही मराठीमध्ये अजून, आपलं तसं we are very cut to on the budget. मग वेळ ही खूप, आणि मला ना ते रेडी होण्यासाठी वेळ गेलं की माझं एक काहीतरी, मी व्हॅनिटीत नाही बसू शकत फार वेळ. त्यामुळे मला असं होतं की नाही, कापायचं कापून टाका <laughs> असं होतं मला. It's fine, परत वाढतील, it's okay. आणि आमच्या फिल्ममध्ये 2 लुक्स आहेत जे टीझरमध्ये दिसतातच आहेत. तर आता ते मी I think कापले तेव्हा एवढे होते केस, तर आता मोठे तर वाढू शकणार नव्हते, तर माहीत म्हणलं एक काम आपण सोपं करू शकतो लोकांचं की ते छोटे छोटे वीक पण आणि छोटे wigs are very tricky अगं, इथून कळतात यार क्लोजला वगैरे, तर ते मला ते नको नको, कापले ठीक आहे, वाढतील.
कळतात. किती भारी. पण जेव्हा एखादा ऍक्टर प्रोड्युसर होतो किंवा को प्रोड्यूस करतो एखादी फिल्म, तर तो खूप विचार करतो. हे मी बऱ्याचदा बघितलंय किंवा तो फार कमी चित्रपटांसाठी को प्रोड्युसर होतो किंवा प्रोड्यूस करतो एकदम तारखी परिकार, कारण आपण 10 रुपये देताना पण जरा विचार करतो, 10 रुपये जातात, 100 रुपये जातात. इतक्या मोठ्या चित्रपटाला जर तू को प्रोड्युसर येतोयस, मला ना 3 गोष्टी सांग की या 3 गोष्टींमुळे मी या चित्रपटात को प्रोड्युसरसाठी रेडी झालो.
गौरव सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे त्याची स्क्रिप्ट. दुसरी गोष्ट आमचे प्रोड्युसर्स, कारण ते प्रोड्यूस करू शकत होते, त्यांनी तो विश्वास टाकला म्हणून मी तयार झालो. त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला, खरं तर मी त्यांच्यावर नाही टाकलेला, त्यांनी माझ्यावर टाकला विश्वास. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे माझी टीम. सो ही टीम जर माझ्याबरोबर आहे तर मला काहीच प्रॉब्लेम नाहीये व्हाईस कॅप्टन व्हायला <laughs> किंवा को प्रोड्यूस करायला. आणि को प्रोड्यूस करणं म्हणजे मला वाटतं की आपण 10 रुपयाचा विचार जे तू म्हणलीस ना, त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठं म्हणजे ना तुमचं विश्वास आपण पणाला लावतो. कारण लोकांना तू जसं म्हटलीस तसं आम्ही खूप कमी कामं करतो आणि मग त्याच्यामुळे तुम्हाला अजून जास्त उत्सुकता असते कामाची की आता तुम्ही कुठला प्रोजेक्ट घेणार आहात.
हो.
मग अशा वेळेस जर मी म्हणतोय की मी को प्रोड्यूस पण करतोय तर मग अजून मला वाटतं की माझी जबाबदारी वाढते ना, लोकांची पण माझ्याकडून मग अपेक्षा वाढतात. सो मी त्या अपेक्षा वाढवतोय त्यांच्या, तर मग मला अजून जास्त केअरफुल राहावं लागणार आहे त्या याच्यामध्ये. तर अर्थात आपण ते सगळ्या प्रोजेक्ट्सना नाही करणार, पण हे ते प्रोजेक्ट आहे ज्याच्यासाठी मला असं वाटतंय की हे करावं असं की मी को प्रोड्यूस म्हणून करेन. आणि I am very thankful सगळ्या लोकांसाठी, म्हणजे आमच्या स्पॉट बॉय पासून ते आत्ता शेवटच्या क्षणाला जे काम करतायत प्रत्येक जण म्हणजे. आणि तू पण इतकं छान सगळ्या गोष्टी नोटीस केल्या आहेत. म्हणजे आपण आता सचिन गुरव बद्दल पण बोललो, पण आमचा म्युझिक डिरेक्टर असेल, डीओपी असेल, तुमचे कोरिओग्राफर असेल, सगळे साऊंड डिझायनर असेल, एडिटर आहे, हे सगळ्यांनी फक्त प्रोजेक्ट म्हणून नाही बघितलं या फिल्मला.
नाही बघितलं.
आणि मला वाटतं तेच आता बाहेर लोकांपर्यंत पोहोचते आणि तेच त्याच्यामुळे फिल्मला चांगला रिस्पॉन्स मिळतो.
अगदीच प्रत्येकाला बर्थ डेट खूप लकी वाटते, पण आता ही बर्थ डेट तुमच्या आयुष्यात एक वेगळ्या कारणाने पण
This is a lifetime memory.
lucky जाणार आहे.
Yeah.
Exactly की 12 सप्टेंबरला माझा एक चित्रपट रिलीज झालेला जो सुपरहिट झाला आणि हे मॅनिफेस्टेशन खरं तर नेहमी आपल्याला आई वडील सांगतात की घरात नेहमी चांगलं बोला,
<laughs> Yes.
Yeah.
बडा बोलो. एक जाकीर खान पण बोलतो की बडा बोलो, की ते होतच, कधी ना कधीतरी ते होतच. आणि हाच तो क्षण आहे जिथे आपण खूप मोठं बोलूया की सुपरहिट होईल हा चित्रपट.
Yes.
आणि ही बर्थ डेट किंवा ही डेट एका वेगळ्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांच्याच लक्षात राहील, आमच्याही लक्षात राहील. पण मला हे खरंच, मी प्रत्येक कलाकाराचा जेव्हा इंटरव्ह्यू घेते तेव्हा मी सांगते लवकरच एका वेगळ्या भूमिकेत भेटू किंवा लवकरच एका वेगळ्या चित्रपटात भेटू.
<laughs>
मला तुम्हाला दोघांना सांगावं असं वाटतं की हळू या पण छान घेऊन या काहीतरी, कारण का खरंच आम्हालाही वेगळा इंटरव्ह्यू करण्याची किंवा वेगळा कॉन्टेंट बघण्याची गरज आहे.
Yes. Thank you.
We promise you that.
Exactly.
Yeah.
<laughs>
आणि एक काय म्हणतात की चित्रपट रिलीज झाल्यानंतर पुन्हा इंटरव्ह्यू ठेवा, कारण का तेव्हा खरंच बोलण्यासाठी खूप काही असेल
नक्कीच
Right.
आणि बऱ्याच गोष्टी असतील ज्या कदाचित आम्ही चित्रपट पाहून आल्यानंतर प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
नक्कीच. करेक्ट.
सो एक इंटरव्ह्यू तेव्हाही झाला पाहिजे, कारण का 8 गाणी बघितल्यानंतर तो इंटरव्ह्यू एक वेगळा होईल की त्या
<laughs>
<laughs>
करेक्ट.
8 गाण्यांचा वेगळा विथ म्युझिक डिरेक्टर्स आणि singers. So thank you so much
बरोबर.
Thank you.
या इंटरव्ह्यू मध्ये आर पार उत्तरं दिल्याबद्दल.
Thank you,
आणि चित्रपटगृहात आर पार गर्दी करा, कारण का खरंच गरज आहे मराठी चित्रपटांना आणि मराठी चित्रपटांशिवाय चांगला कॉन्टेंट प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याची गरज खरंच आम्ही उचलली, आता तुम्ही उचला.
thank you.
लूपहोल कुठे मला माहिती नाहीये, तिथे का इथे, पण आम्ही भरण्याचा प्रयत्न करतोय तर तुम्ही भरण्याचा प्रयत्न करा. So thank you so much
नक्कीच. Thank you,
Thank you.
आणि खरंच ऑल the very best. 12
thank you.
Thank you so much.
सप्टेंबरला थिएटरमध्ये भेटूयात. आणि तुम्हाला हा इंटरव्ह्यू आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता या दोन गोड माणसांसोबत घेते तुमचा निरोप. बाय.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.